कैसा लग रहा है? ओ फायनली आलं आपलं kokanrailway स्टेशन रत्नागिरी. आता या नदीतून आपण जाणार समोर, बरोबर आहे. आता नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आणि इरम पहिल्यांदाच कोकण रेल्वेने प्रवास करतोय. आम्ही चाललो आहोत चौघं जण वरवडेला. आलेली आपली कोकण कन्या वीस मिनिटं उशिरा. आपला डब्याचा नंबर आहे एस वन आणि आता आपला डब्बा येणार आहे. हे बघा, आम्ही ट्रेनमध्ये आलोय मस्तपैकी, एक नंबर. माव कैसा लग रहा है? <laughs> हे बघा, आम्ही तीन सीट आहेत आमच्या, एकोणपन्नास पन्नास एकावन्न. बघा अरे माझ्या माऊ, मी तुमच्या आधी उतरलो ना कसा. आम्ही फायनली साडेसहा वाजता रत्नागिरीला पोहोचलोय. एक नंबर प्रवास. ये जंप जंप जंप. मित्रांनो, क्लायमेट एक नंबर आहे आणि आपण फायनली आलो आपलं kokanrailway स्टेशन रत्नागिरी. एक नंबर प्रवास आणि क्लायमेट पण जबरदस्त आहे. बघा, काम चालू आहे अजून स्टेशनचं. आता आपण इथून रिक्षा पकडून जाणार आहोत. स्टेशनवरनं मेन हायवेला येण्यासाठी रिक्षा तुम्ही एक असं किंवा तीन सीट रिक्षा पन्नास रुपये घेते. हे बघा, किती मस्त वाटतंय बघायला, कौलारू घरं, नारळ सुपारींची झाडं, एक नंबर. आपल्या गावात चंडिका देवीचं मंदिर, हे बघा एक नंबर. आपण इथून डावीकडे आत यायचं. हे बघा, हे दादा आम्हाला आता रिक्षाने सोडून गेले, ते पण पहिल्यांदाच आले आपल्या वाडीत. आणि आता आपण लकी आहोत, <laughs> नदीला पाणी जास्त भरलं नाहीये. आता या नदीतून आपण जाणार. बाबू थांब जरा आधी. हे बघा, हे पाणी आहे ना इथपर्यंत, अगदी वरपर्यंत, जिथपर्यंत दगडी आपल्याला दिसतात. आता आपण चालत जाऊया पाण्यातून. इरमची तयारी बघा. बाबू भिजू दे. हे बघा, पाणी एकदम क्लीन. हे आता भरती आहे ओटी दोन्ही पण मिक्स, कारण वरून आपलं कळझोंडी धरण आहे ना, धरणाचं पाणी येतं. हे बघा, आता सुद्धा आम्ही नदीतूनच चाललोय. आता जिथून चाललोय ना, इथे सुद्धा जेव्हा भरती असते तेव्हा अगदी तुमच्या कमरेपर्यंत पाणी असतं. इथे सुद्धा पाणी असतं.
हा एंट्रन्स आहे आपल्या वाडीत जाण्यासाठी. तर असा सेम एंट्रन्स नाना पाटेकरच्या कोणत्या मूवीमध्ये आहे ते जर तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. इरम आता परत तिथे थांबली, तिला माहीत आहे या वाटेत आहे ना लाजाळूची खूप झाडं आहेत, तर आता तिथे सर्व लाजाळूची झाडांना हात लावत बसली ती. ते थोड्या वेळाने आहे ना, जर पाऊस अजून पडला नाही चांगला गावी, पाऊस पडला ना मस्त इथून पण पाणी येतं आणि असं जातं. कोणाकडून? हां,
वाव, केवढं गवत आहे बघा ना इथे.
इथे आपलं घर आहे आणि आता मी इथे चाललो चावी आणायला. आपली चावी आहे ना बबन दादाकडे असतो. बघा, हे आदित्यचं घर आहे. ही एक रानभाजी आहे जिचं नाव आहे शेवगा. हा बघा आपला कोकणातला आलाम. होय नी चावी घ्यायला आलो. हे बघा आंबे बघा किती पडले ते बघा, किती पाखरं झाली आंबे. हो बघा आपण आलो, हे आहे आपलं घर आणि इथे समोर बरोबर आहे काका आई म्हणजे उज्ज्वला काकीचं घर. हे बघा आम्ही घरी आलो तर घर बंद होतं ना महिनाभर, तर आऊने संपूर्ण घर साफ केलं एकदम चकाचक मस्त. आणि आता इथे इरमताई फ्रेश होऊन बसल्यात वेफर खायला.
पानं.
हां, आणि बघा पानं तोडलेत, त्यांचं काहीतरी बनवायचं आहे तिला. बघा इथे तोडलेत.
त्याचा आला पडलं.
मित्रांनो आम्ही आता चुलीवरचा मस्त कोरा चहा पिऊन घेतो आणि तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आम्ही सोबत मारीसुद्धा आणलं आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा.